मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्व पहिले सर्वांना ओम नमो आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग करतोय. तुम्हाला सांगतो काय विषय झाला. त्याच्या आधी देवाच्या पायाबिया पडून घ्या तुम्ही, पप्पांच्या पण घ्या, देवाच्या सर्व पायाबिया पडून घ्या. तर चला सांगतो तुम्हाला काय विषय झाला आहे. दत्त जयंतीच्या आधी माझं चॅनल थोडं काहीतरी प्रॉब्लेम दाखवतो आहे, हॅक झालं आहे का काहीतरी झालं आहे, ते चॅनल काय माझं दाखवत नाही आहे. तर विषय असा झाला आहे, काय झालं कशामुळे ते काय माहीत नाही. तर तेव्हापासून माझे खूप सारे प्रयत्न चालूच आहेत. आणि नेमकं दत्त जयंतीच्या 1-2 दिवस राहिलेले दत्त जयंती, त्याच्या अगोदरच हे असं झालं. खूप सारे प्रयत्न केले आणि चालूच आहे अजून पण प्रयत्न, पण काय झालं काय माहीत नाही मला. मग मी म्हटलं अरे काय झालं, असं कसं काय झालं, आता एवढे सबस्क्रायबर झाले वगैरे, तुमचं प्रेम एवढं झालं आहे काय असं, मला खरंच काय माहीत नाही आहे. म्हटलं चला आपण करू, आणि ती प्रयत्न माझे अजून पण चालूच आहेत. मग बोललो चला, तरी पण मी दत्त जयंतीचा ब्लॉग केला आहे, दत्त जयंतीच्या आदल्या दिवशीचा पण ब्लॉग सगळं तयार करून ठेवलं आहे. पण चॅनल काय हॅक झालं आहे माझं कदाचित असं झालं आहे, कारण की चॅनल दाखवत नाही आहे काय, बहुतेक तरी हॅकच झालं आहे. तर बोलतात ना की बाबा कोणाचं चांगलं होत असेल तर लोकांना बघवत नाही, असं असे लोकं. तर मी तर कोणाला काय वाईट बोलत नाही, ज्यांनी केलं आहे बाबा कर तू, मला काय फरक नाही पडत, मला काही फरक नाही पडत आणि मला काही टेन्शन नाही. तू एक बंद केलं मी दुसरं चालू करेन, मी असा विचार नाही करणार. मी हारणारा मुलगा नाही आहे की बाबा एक चॅनल बंद झालं आहे म्हणून मी दुसरं चॅनल खोलणार नाही वगैरे, तसं नाही आहे. मी हिंमत हारणारा नाही आहे, मी बिंदास असं करणार, कारण की मग घाबरून फायदा नाही आहे. नाही तर आपण घाबरलो तर पुढचा जो कोणी असेल ते कोणी असेल माहीत नाही आपल्याला, तर त्या व्यक्तीला काय वाटत असेल की बाबा हा घाबरला आता हा काय करणार नाही, पण तसं नाही आहे. ठीक आहे, माझे झाले होते 600 सबस्क्रायबर झाले होते वगैरे, खूप साऱ्या व्हिडिओ बनवलेल्या मी, जवळजवळ 1.5 वर्ष मी एवढं ब्लॉग केला, खूप व्हिडिओ होत्या त्यामध्ये आठवणी होत्या सर्व काही, तर गेले. आता तर काही सांगू शकत नाही येईल की नाही माहीत नाही, अजून तर काही फिक्स नाही आहे, चालू तर आहे प्रयत्न. म्हटलं आता ते सर्व गेलं आहे, काय बोलू शकत नाही. आणि मग आता ज्यांनी कोणी केलं असेल तर जाऊ द्या बाबा, तुला करायचं आहे तू कर, मी तर बंद नाही करणार, मी माझी हिंमत नाही हरणार, जे मला देवाने जेवढी ताकद दिली आहे तेवढं तर मी करत राहणार. आणि ठीक आहे, तू एक बंद केलं म्हणून मी दुसरं खोलून ठेवलं आहे चॅनल, का? कारण की मला माहिती आहे घाबरून काय होत नाही. आपल्यासोबत आपले देव आहेत, माझे पप्पा आहेत, सर्व काय आहेत माझ्यासोबत, आणि माझ्या सबस्क्रायबर लोकांचं प्रेम आहे, सर्व काही गोष्टी आहेत माझ्यासोबत, म्हणून मी घाबरत नाही.
म्हणून मी हे चॅनल खोलून ठेवलं आहे. मग म्हटलं चला, आणि बरं त्यासाठीच मी एवढा दिवस काय ब्लॉग वगैरे केला नाही. तर तुम्ही बोलाल का याचा ब्लॉग येत नाही काय नाही, कारण असं होतं. आणि मेन म्हणजे दत्त जयंती होती, त्याची कामं होती. त्यानंतर दत्त जयंती झाली, परत ते सगळं आवराआवर करत ह्याच्यातच दिवस गेले माझे, बरेच दिवस असेच निघून गेले. आणि त्यानंतर मी आता काल परवापासून मी कामाला जायला लागलो. म्हटलं काय जमलं नाही, आता मला टाईम भेटला म्हणून मी चालू केलं नवीन चॅनलवर आपल्या. आणि मग त्या चॅनलची लिंक पण मी आता माझे यूट्यूबला वगैरे दिसेलच तुम्हाला, माझं नवीन चॅनल आहे ते, म्हणून मी खोललं आहे. मग म्हटलं चला, आणि मग परत दत्त जयंतीचा ब्लॉग मी त्याच्यावर पण टाकतो आहे आता नवीन चॅनलवर. आणि माझं जर जुनं चॅनल झालं ना चालू, तर त्याच्यावर पण दिसणारच आहे, त्याच्यावर पण मी टाकेल, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हटलं जसं तुम्ही माझ्यावर प्रेम ठेवताय ना, तसंच प्रेम अजून पण ठेवा आणि सगळ्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा. मी आपल्या इन्स्टाला वगैरे टाकणार आहे आणि व्हॉट्सअपला वगैरे जे कोणी ॲड आहेत मला सर्व, तिथे पण मी लिंक टाकेल. तर म्हटलं त्यासाठी आता जरा बोललो बसलो आहे थोडा वेळ, तुम्हाला दाखवतो मम्मी काय करते ते बघा. मम्मीला विचारू. मम्मी आता सांग लोकांना, एवढा दिवस झाला आपलं बंद का झालं, काय झालं कारण?
हा ना, मध्येच काय झालं असं बंद काय माहिती. असं नाही करावं, जळावं नाही लोकांनी. कोणी काय केलं काय माहिती, कळलंच नाही आम्हाला. दत्त जयंतीला 2 दिवस होते.
तरी आपण असं दाखवलं की कोणाला
तरी एवढे प्रयत्न केला, दाखवलं पण नाही आम्ही.
मग
पण असं काय करतात काय एवढं? पण काय तू काय पैसेवाला आहे का कोण आहे?
असतं ग असं बोलतात ना, कोणाचं चांगलं होत असेल ना तर कोणाला बघवत नाही.
हा हा एक तर साधा पोरगा आहे बिचारा, तो काय आहे ना ते आम्हालाच माहिती.
हां, मी तर कधी कोणाचं वाईट नाही केलं आणि यापुढेही करणार नाही.
हा मग
देव बघणारा आहे.
वाईट तर कधी मनात येत पण नाही, कोणाला काय वाईट पण नाही बोलत.
हां, आणि देव बघतोय आपलं, कोण चुकतंय काय ते देवाला माहिती आहे सर्व.
मग हा ना, पण असं काय करावं हे?
मग
तुम्हाला द्यावं लागणार आहेत काय त्याला? त्याला काय ते हे करायचं
अगं बोलतात ना, कोणाचं काय चांगलं व्हायचं असेल ना का अडखळे घालणारे लोक असतात.
मग बिचारा एवढा हाऊस केला आणि एवढे त्याला चांगले लोक हे करतात. तुम्हाला बघवत नाही ना तर नका बघू, मी सांगते.
तरी पण विचार कर, एवढ्या लोकांचं आपल्यावर प्रेम आहे, आहे की नाही?
मग
एवढ्या लोकांचं प्रेम आहे आपल्यावर.
नाही तर हरणार आहे तो, हरणार नाही.
मग मी कशाला हारू, म्हणून मी नाही हारलो.
मग कशाला हरायचं, कशाला एवढं करायचं पण?
तुम्ही बाबा एक चॅनल बंद केलं, मी दुसरं चालू केलं आहे.
मग खरं ना.
ठीक आहे की मला अजून आता लागतील परत 1-1.5 वर्ष एवढं व्हायला, चालेल, मला काय एवढं हे नाही आहे, कारण की माझ्यासोबत माझे देव आहे आणि पप्पा आहे आणि सर्वांचं प्रेम आहे माझ्यावर, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं, म्हणजे माझ्यासाठी ते परिवारच आहे माझा, एक यूट्यूब परिवार.
मग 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 तो काही कोणाला कधी बोलत नाही काय नाही. तो त्याला सगळे चांगलेच आहेत.
मम्मी काय बोलते ऐका, काय आलं
सगळे लोक त्याला चांगलेच आहेत.
मग?
तो बी चांगलाच राहतो.
हां,
मग कधी कोणाला बोलत पण नाही काय नाही.
नाही मी तर कधी मग आपल्याला आपलं काम आणि तेच मग.
त्याचं काम बरं तो बरा. मग
पण ठीक आहे, आता काय ज्या होत्या आठवणी एवढ्या जेव्हापासून मी सर्व त्यात थोडं मला याच गोष्टीचं थोडं वाईट वाटतंय, मला, मम्मीला, बाकी देवांशला वगैरे सर्वांना घरात असं थोडंसं हेच वाईट वाटतं.
हा ना, तेच फक्त वाईट वाटतं, बाकी काय नाही. मग तरी आम्ही दाखवलं नाही कोणाला, आम्ही आमच्या आमच्या मनातच ठेवलं.
हां, ही गोष्ट आपण कधी कोणाला दाखवली नाही का, हसून खेळून राहिलो असं दाखवलं नाही की बाबा असं असं झालं.
मग किती वाईट लोक बोलतात तरी आम्ही त्यांना कधी वाईट नाही बोलत, जाऊ दे.
हां, नाही कशाला बोलायचं
उलट बोलत कधी ना कधी चांगले बोलू दे.
मग.
आणि त्यांनी
हे बघ, आपण कधी कोणाला वाईट नाही बोलायचं.
किती वाईट माणूस असला त्याने कधीतरी चांगलं वागवलं
बघणारा बघणारा देव असतो हे लक्षात ठेव. देवाला सर्व माहीत आहे.
त्याची बुद्धी चांगली कर असं बोलतोय आम्ही.
मग आणि देवाला सर्व माहीत असतं, कोण चुकतंय कोण बरोबर आहे, देव बघतोय ना.
मग
देवाला या बऱ्याच गोष्टी माहीत आहेत, म्हणून आपण विचार नाही करत एवढा. काय
पण एकच वाईट वाटतं, बिचाऱ्याने कसं केलं ते आम्हाला कळत पण नव्हतं. एवढं तुम्हाला हे झालं काय माहिती, कळतच नाही मला.
तेच झालं ना, आता मला पण तेच वाटलं की बाबा एवढं करून पण
मग कधी न बोलणारा पोरगा काय कसं बोलतो, काय कसं बोलतो ते स्वतःच्या आईला माहीत कळतंय. तुम्ही तर काहीच बघितलं नसेल.
थोडं असं लागलं मनाला की बाबा असं एवढं करून पण जाऊ दे, जे होतं ते काहीतरी चांगल्यासाठीच होतं, जाऊ द्या, काहीतरी झालं तर अजून काहीतरी चांगलं होईल.
मग हे जर चांगलं चालू झालं ना तर खरंच बरं होईल.
आणि मी हे सारखं सारखं हेच बोलत राहील तर माझे जे यूट्यूब परिवार आहे तुमचं माझ्यावर प्रेम राहू द्या.
आज एवढे केले काय कमी आहे का? 600 केले कमी झाले का?
आणि जसे माझे सबस्क्रायबर केले तसे परत तुम्ही सबस्क्राईब करा, सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर सर्वांनी करा.
बघितलं?
तुमचं प्रेम माझ्यावर भरभरून राहू द्या. आणि ज्याने कोणी हे केलं असेल ना त्याला थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे की बाबा आपण चुकलो आहे काहीतरी, त्यासाठी तुमचं प्रेम माझ्यावर.
अरे चुकायला तुझं काय, तुझं दुश्मन आहे कोणाचा एवढे करायला?
अगं ते असंच असतं गं, दुश्मन विश्मन नसतं, पण बोलतात ना असं काहीतरी असतं.
एवढं पण नाही करावं माणसं, एवढे जळायचं जळायचं जळा ना तुम्ही नाही तुला बघता नंतर.
तर आता बघू, आता देवाच्या कृपेने आलं तर काय, आता ठीक आहे, देव आहे आपल्यासोबत, आपण तर कधी कोणाला घाबरायचं नाही.
हा ते तर आहे, आम्ही त्यांच्यावर भरोसा टाकलाय,
देव पप्पा हां काय बोलते,
देवावरतीच भरोसा टाकलाय.
हां मग
म्हणजे सगळे देवात नाही छत्तीस कोटी सगळे ते ते बरोबर काय करून घेतील आपलं सगळं.
आणि खोललं आहे ना, असं नाही मी लगेच खोललं दुसरं, मी असं नाही बसून राहिलो की बाबा चॅनल गेला आता काय करायचं वगैरे, असं नाही.
मग
कारण की आपल्याला बरेच जणांनी सांगितलं आहे का हिंमत हारायचं नाही, आणि माझ्यासोबत आहेत नाही दोन, म्हणून मला काय वाटत नाही. त्यासाठीच म्हणून मी आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग चालू केला आणि हे प्रयत्न माझे चालू आहेत अजून. बघू आता तो येईल की नाही चॅनल, ते तर अजून काय मी फिक्स सांगत नाही, म्हणून मी हे चॅनल खोलून ठेवलं आहे. आता याच्यावर मी दत्त जयंतीचा ब्लॉग वगैरे टाकतो आहे, तो तुम्ही जाऊन बघा.
जाऊन तुम्ही बघा.
तर तुम्हाला पण आता वाटत असेल एवढे दिवस झाले दत्त जयंतीचा ब्लॉग नाही आला वगैरे,
हा ना, आम्हाला स्वतःलाच वाटतं कधी बघावं कधी बघावं, पण काय
म्हणून मी तो ब्लॉग वगैरे तयार करून ठेवला आहे. आता मी टाकेल त्याच्यावर, तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलला बघा. आणि आता माझं नवीन चॅनल आहे त्याच नावाने चॅनल, असं काही हे नाही आहे, नाव चॅनल त्याच नावाने, फोटो पण तोच आहे.
तुम्ही करा जेवढे मी जेवढं तुम्ही सगळे केलं ना त्यांनी खरंच परत करा.
म्हटलं चला आता जाऊन त्याच्यावर टाकतो. तर आपण आता बरेच वेळ बोललो तुमच्याशी आणि मला पण खूप बरं वाटलं. आज मी खूप दिवसातून ब्लॉग केला. असं वाटत होतं कधी बोलू कधी बोलू, पण कामच एवढी होती म्हणून मला काही करता नव्हतं. आज मला थोडं टाईम भेटला म्हणून मी चालू केला ब्लॉग. तर आज मला खरंच बरं वाटलं आणि मी हेच सांगेल परत सारखं सारखं की तुमचं प्रेम मला असंच पाहिजे.
जसं पहिलं दिलं तसंच द्या.
हां, जसं प्रेम दिलं ना मला पहिलं तसंच प्रेम द्या. आणि मी अशाच रील बनवत राहील, ब्लॉग बनवत राहील आणि मी हिंमत हारणार नाही, ही गोष्ट मी सांगतोय अजून पण. तर चला आता मी आपलं टाकतोय चॅनल वगैरे, तुम्ही बघा जाऊन. दत्त जयंतीचा आदल्या दिवशीचा ब्लॉग आहे, दत्त जयंतीचा ब्लॉग आहे आणि आता रोजचे ब्लॉग वगैरे आहेत. आणि माझं ते काम पण चालू आहे. आलं तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने होऊ द्या बाबा, चॅनल येऊ द्या. नाही आलं तर काय एवढं हे नाही आहे, जे आहे ते देवावर आहे.
मग तुम्ही ह्याच्यावर करा.
हां, देवावर सोडलं आहे, पण हे चॅनल पण सबस्क्राईब करा. तर चला सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, भेटू आपण थोड्या वेळात. बघा
भाजी बनवते भाजी.
मम्मी बनवते बटाट्याची भाजी.
ते बघितलं असेल ना यांनी?
हां, हे बघा इकडे बटाटे, बटाट्याची भाजी बनवते ती. त्याचं चाललंय.
ये.
तर मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, घेतलाय जेवायला, जेवतोय. आता जेवण तुम्हाला दाखवतो आता काय ते. आणि हा बघा हा पण जेवतोय, त्याला जायचंय क्लासला म्हणून त्याची गाडी चालली आहे.
हो, जेवण सगळं काय.
तर माझं जेवण बघा, परतलेला भात
होय, डाळ भात, भात पण आहे, डाळ पण आहे.
आणि टमाट्याची भाजी, कांदा बटाट्याची भाजी, तिकडे डाळ भात पण आहे, पण मला हा भात खायचा आहे म्हणून मी हा घेतलाय.
बटाट्याची भाजी आहे, टमाट्याची भाजी आहे.
दाखवले ना ते. आणि हे बघा, बघा कसा हा लगेच अर्धावट जेवून जातोय.
नको भाजी. डाळ भात बस, देऊ का भात अजून?
का रे बाबा,
डाळ भात.
ते काय बघतोय, अर्धावट जेवून चाललाय बघा कसा हा पोरगा. टाइम आहे थोडा तरी अर्धवट जेवून जातोय. काय बोलणार, एवढी घाई आहे. सर्वात जास्त घाई याला असते.
जाऊ दे, जाऊ दे ते.
ते चांगली गोष्ट आहे.
येईल, येईल तो जेवायला.
तर करतो, जातो स्वतःहून,
बाबू सुट्टी आहे, लवकर सुटणार का उशिरा?
घाई असते त्याला, चांगली गोष्ट आहे, जातोय.
उशिरा नॉर्मल का? काल मी वाट बघत बसली.
चला आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
The next day.
तर मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये. ब्लॉग त्या दिवशी तर अर्धा राहिलेला, तो एंड करायचा बाकी होता, तर मी काय एंड केला नाही. आता 2 दिवस अगोदर ब्लॉग केलेला. तर सांगायचं तात्पर्य हे का मी तुम्हाला बोललो होतो का चॅनल येईल नाही येईल ते प्रयत्न चालू आहे, पण प्रयत्न केले काय झालं नाही. म्हटलं जाऊ द्या, आता जे गेलं ते गेलं, तर काय बोलू शकत नाही. म्हणून मी त्याच नावाने तेच अकाउंट परत नवीन अकाउंट मी ओपन केलं आहे, Chaitanya R Jadhav 23.
आणि मी चॅनल ओपन केलं आणि तुम्ही लोकांनी मला भरपूर प्रेम दिलं. जसं मी चॅनल ओपन केलं, बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलं वगैरे. जसं मला पहिल्या चॅनलवर प्रेम मिळालं होतं तसं या चॅनलवर पण प्रेम मिळालं आणि असंच अजून प्रेम मिळू द्या. आणि हो, दत्त जयंतीचा ब्लॉग पण मी टाकला आहे त्या चॅनलवर. माझ्या चॅनलवर जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम असंच भरभरून मला जसं आहे तसंच पाहिजे आणि यापुढेही असंच म्हणजे कायमस्वरूपी पाहिजे मला. आणि मी आता जे ब्लॉग चालू केलं आहे नवीन चॅनलवर ते तसेच एक एक ब्लॉग चालू करणार आणि मी काय मागे हटणार नाही. जे गेलं ते गेलं, जाऊ द्या, एक गेला ते विषय संपून गेला, काहीतरी नवीन सुरुवात. म्हणून मी नवीन चॅनलवर नवीन ब्लॉग चालू केलेत आणि दत्त जयंतीचा ब्लॉग टाकलेलाच आहे.
ते जाऊन तरी का.
फक्त एवढंच मला थोडं लेट झालं, कारण की कसं आहे ते चॅनलचं खूप सारे प्रयत्न करत होतो तर काय झालंच नाही, म्हणून म्हटलं जाऊ दे, म्हणून मी त्याच नावाने नवीन चॅनल ओपन केलं. तर म्हटलं चला आता तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण माझं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये नव्याने. तोपर्यंत बाय बाय.